जय श्री स्वामी समर्थ. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा दिवस धैर्य व संयम राखण्याचा आहे. कार्यक्षेत्रात अचानक बदल होण्याची शक्यता आहे, त्यामुळे निर्णय घेण्याआधी नीट विचार करावा. नोकरी करणाऱ्यांनी वरिष्ठांशी संवाद साधताना शब्दांची काळजी घ्यावी. व्यावसायिकांसाठी दिवस मिश्र फलदायी असून नवीन गुंतवणूक सध्या टाळावी. आर्थिकदृष्ट्या दिवस स्थिर राहील, पण अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे. विद्यार्थ्यांना स्पर्धेत यश मिळू शकते. आरोग्याबाबत पोटदुखी किंवा अपचनाचा त्रास होऊ शकतो, म्हणून आहारावर लक्ष द्या. कौटुंबिक जीवनात एखाद्या मोठ्या व्यक्तीचा सल्ला महत्त्वाचा ठरेल. प्रेमसंबंधात तणाव येऊ शकतो, म्हणून संयम बाळगणे आवश्यक आहे. मित्रमैत्रिणींशी वेळ घालवल्याने मन प्रसन्न होईल. आज महत्त्वाच्या निर्णयांपासून दूर राहणे चांगले. तुमच्या राशीशी संबंधित साप्ताहिक, मासिक आणि दैनिक भविष्यवाण्यांसाठी चॅनल सबस्क्राईब व लाईक करा. जय श्री स्वामी समर्थ.